देशाच्या नवीन संसदमध्ये कडक सुरक्षा यंत्रणेला चपराक देऊन स्मोक बॉम्ब घेऊन जाण्याची इतिहासात 13 डिसेंबरच्या दुपारी पहिलीच घटना घडली. मात्र जी घटना घडली ती निंदनीयच आहे. याआधी 22 वर्षाआधी संसदेवर झालेला हल्ला हा आतंकवाद्याकडून जीव घेण्याचा प्लॅन होता. मात्र आताचा करण्यात आलेले कृत्य हे सरकारला जागे करण्याचे होते, हे त्या भारतीय युवक युवतीच्या घोषणेवरून समजते. त्या युवक युवतीने कोणाच्या शिफारशीवरून आतमध्ये प्रवेश केला हे जाणून घेणेही महत्त्वाचे आहे. केंद्रात सत्ता असलेल्या भाजपा पक्षाचे मैसूर येथील खासदारांच्या शिफारशीवरून त्या घुसखोर युवकांना पास मिळाल्याने ते आत शिरले. मग त्या भाजपा खासदारांची चौकशी होणार का, त्यांच्यावर कारवाई होणार का, हे पण पाहणे आता गरजेचे आहे. संसद भवनमध्ये शिरत असताना प्रत्येकाला कडक चौकशी तपासणीतून जावे लागते. एवढे असतानाही स्मोक बॉम्ब आता शिरला कसा याची सुद्धा चौकशी होणे गरजेचे आहे. या घटनेवर आता भगतसिंग यांची आठवण होत आहे. त्यांनी ब्रिटिशकालीन संसदेवर हल्ला केला होता, तो देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी. आणि आता ज्या विद्यार्थ्यांनी दहशत निर्माण केली तो जीवघेणा नसून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी केलेला प्रकार आहे. मात्र आता सुद्धा या घटनेपासून संसद सुरक्षा यंत्रणेने खूप काही शिकण्यासारखे आहे, हे मात्र तितकंच खरं. देशाच्या महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या संसदेवर 13 डिसेंबरला करण्यात आलेला हा हल्ला 23 वर्षांपूर्वी देशात घडलेल्या संसदेवरील बॉम्ब हल्ल्याची पुनरावृत्ती म्हणावी अशी घटना घडली. फरक एवढाच आहे की गेल्या वेळी संसदेवर झालेला हा हल्ला आतंकवाद्याकडून झालेला हल्ला होता, तर यावेळी मात्र दोन भारतीय व्यक्तीकडून संसदेमध्ये अशी परिस्थिती निर्माण केली गेली. भारतीय जनता पक्षाच्या मैसूर येथील खासदाराच्या शिफारशीवर मिळालेल्या पासेसच्या आधारावर दोन व्यक्तींनी संसदेत प्रवेश केला. ज्या पक्षाच्या हातात देश सुरक्षित असल्याचा दावा केला जातो त्या पक्षाच्या राजवटीत एकदा नव्हे तर दोन वेळा हल्लाखोर संसदेपर्यंत पोहोचले आहेत, हे या ठिकाणी लक्षात घेतले पाहिजे. यावेळी तर ते पक्षाच्या खासदाराकडून प्रवेशाची शिफारस घेऊन संसदेत दाखल झाले होते, हे विशेष. संसदेमध्ये प्रवेश करणाऱ्या या दोन व्यक्तींमध्ये एक महिला तर दुसऱ्या एक 22 वर्षाचा तरुण असल्याचे समजते. गेल्यावेळी घडून आली त्याप्रमाणेच कोणत्याही प्रकारची जीवितहानी या हल्ल्याच्या वेळी झाली नाही. या हल्ल्याखोराला पकडण्यात आल्यानंतर त्यांना घेऊन जात असताना ते भारत माता की जय, वंदे मातरम, जय भीम, मणिपूरमधील जनतेला न्याय मिळाला पाहिजे तथा बेरोजगारी विरोधात नारे देत असल्याची बातमी आहे. या दोन व्यक्तींनी आपल्यासोबत स्मोक बॉम्ब घेऊन संसदेत प्रवेश केल्यामुळे सर्वात पहिला प्रश्न हा संसद परिसरातील सुरक्षा व्यवस्थेविषयी निर्माण झाला आहे. नवीन संसद भवन निर्माण करण्यात आल्यानंतर त्या ठिकाणच्या सुरक्षेबाबत करण्यात आलेली सर्वच दावे वल्गना ठरतील अशी परिस्थिती आज संसदेत निर्माण झाली होती, हे मात्र 100% सत्य आहे.
एका खासदाराच्या ओळखीने तुम्हाला संसदेत प्रवेश करण्याकरिता पास मिळाली याचा अर्थ तुम्ही संसदेत कुठेही मुक्तपणे फिरू शकता असं होत नाही. ही पास दाखवल्यानंतर सुद्धा प्रत्येकाला सुरक्षा व्यवस्थेच्या कडक तपासणीतून पुढे जावे लागते. केवळ संसद भवनच नव्हे तर त्या परिसरात असणाऱ्या शास्त्री भवन, वायुसेना भवन, कृषी भवन या सर्वच ठिकाणी प्रवेश करायचा असेल तर तपासणीच्या कडक प्रक्रियेतूनच पुढे जावे लागते. मग अशा परिस्थितीत दोन व्यक्ती स्मोक बॉम्ब घेऊन या परिसरात कसं काय वावरू शकतात हा प्रश्न आहे. पुलवामाच्या प्रकरणात कडक सुरक्षा असताना सुद्धा त्या ठिकाणी जवळपास 350 किलो RDX जवळ बाळगणारी गाडी सर्वांची नजर चुकवून कशी काय फिरत होती हा प्रश्न अजूनपर्यंत अनुत्तरितच आहे. संसदेत स्मोक बॉम्ब आणून सर्वत्र धूर करत या दोन व्यक्तींनी संसद परिसरात थोड्या काळाकरता दहशत निर्माण केली असली तरी कोणतीही जीवितहानी करण्याचा त्यांचा मनसुबार नसल्याचे समजते. अर्थात चौकशीनंतर या संबंधीचे सत्य पुढे येणार असल्यामुळे त्याविषयी आताच काही वक्तव्य करणे योग्य ठरणार नाही. परंतु वाढत्या बेरोजगारीबद्दलचा आपला आवाज सरकारच्या कानात शिरवा या हेतूने त्यांनी हा प्रकार घडवून आणल्याचे समजते. बेरोजगारीने 75 वर्षातील सर्वात उच्चांक मोडीत काढले आहेत हे सत्य नाकारून चालणार नाही. बेरोजगारांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून संसदेत स्मोक बॉम्ब वापरून धूर करावा असे जर कोणाला वाटत असेल तर मग आमच्या लोकशाहीबद्दल आम्ही कितपत अभिमान बाळगू शकतो हा प्रश्न आहे. या बेरोजगारीच्या प्रश्नावर सरकारने आपले कान आणि डोळे बंद करून घेतले आहेत. विरोधकांच्या या विषयीच्या प्रश्नाकडे सातत्याने दुर्लक्ष करण्याचे धोरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अंगीकारले आहे. रस्त्याच्या कडेला ठेला लावून पकोडा विकणाऱ्यांना रोजगाराच्या कक्षेत आणून बेरोजगारी नसल्याचे दाखवण्याचा हास्यास्पद प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आपल्याला जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी म्हणून काही महिन्यापूर्वी 3 लाखाच्या घरात असलेल्या कर्मचाऱ्यांनी दिल्लीला धडक दिली होती. काही यूट्यूब चॅनल सोडले तर पेन्शनच्या मागणीकरिता जमलेल्या या भल्या मोठ्या समूहाला कुठेही प्रसिद्धी मिळाली नाही. सरकार धर्जिण्या मीडियाने या विषयाच्या बातम्या देणे टाळले. आमच्या नागपूरच्या अधिवेशनात तर मोर्चा विधानभवनावर जाण्यापूर्वीच दूरवर अडवला जातो आणि तरी आत घुसण्याचा प्रयत्न केला तर मग लाठीचार्ज केला जातो. आजच्या संसदेत घडलेल्या प्रकारात बेरोजगारी आणि मणिपूरसारखे ज्वलंत प्रश्न होते. भारत माता की जय सारख्या देशभक्तीने भरलेल्या घोषणा होत्या. यामध्ये निवेदन नव्हते, मोर्चा नव्हता, घोषणांचा मोठा आवाज नव्हता, गर्दी नव्हती. कोणत्याही मीडियाला आपली न्यूज कव्हर करण्याकरिता आमंत्रण नव्हते. तरीसुद्धा घडलेला प्रकार संपूर्ण देशातील मीडियाची हेडलाईन बनून जाणार याविषयी शंका आहे. आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचा हा मार्ग योग्य नसला तरी अशा मार्गाचा वापर केल्याशिवाय प्रश्न चर्चेलाच येणार नसेल तर विषय खरोखरच गंभीर आहे.
याआधी स्वातंत्र्यपूर्व काळात भगतसिंगकडून संसदेवर बॉम्ब फेकण्यात आला होता. त्यावेळी सुद्धा जीवितहानी होणार नाही याची काळजी घेण्यात आली होती. जीवितहानी व्हावी एवढा तो बॉम्ब घातक सुद्धा नव्हता. आपले म्हणणे सरकारपर्यंत पोहोचावे म्हणून हा प्रकार घडवून आणण्याचे पत्रक देखील त्या घटनेनंतर काढण्यात आले होते. भगतसिंग यांनी देखील हा प्रकार फ्रान्समध्ये संसदेवर बॉम्ब फेकणाऱ्या एका तरुणांकडून प्रेरणा घेऊन केल्याचे सांगितले जाते. आजही देशात प्रेरणा घेण्याकरिता भगतसिंगचा मार्ग आणि महात्मा गांधींचा मार्ग असे दोनच मार्ग आहेत. शांततेच्या मार्गाने केलेल्या आंदोलनाला सरकार किंमतच देत नाही आणि भगतसिंगचा मार्ग अंगीकारला तर सरकार हालून जाते. भारतीय जनता पक्ष सातत्याने गांधीजींच्या मार्गापेक्षा भगतसिंग यांच्या मार्गाचा पुरस्कार करणारा पक्ष राहिला आहे. आज याच पक्षाच्या खासदाराकडून शिफारस मिळवत संसदेत प्रवेश मिळणाऱ्या व्यक्तींनी याच पक्षाच्या सरकारविरोधात संसदेत भगतसिंगचा मार्ग पत्करला तर सरकारचे धाबे दणाणल्याचे दिसून येत आहे. या व्यक्तींना पोलिसांनी पकडल्यानंतर त्यांच्याजवळ असलेला बॉम्ब दाखवण्याकरता मीडियाची चाललेली धडपड हास्यास्पद होती. आपणच ही बातमी देणारे पहिले असावे या प्रयत्नातून एकमेकांच्या हातातून तो बॉम्ब हिसकावून घेण्याचे प्रयत्न सुरू होते. घडलेला प्रकार निश्चितपणे निंदनीय असला तरी सरकारने अनेक प्रश्नावरती बाळगलेले मौन तोडण्याची वेळ आलेली आहे. याची सूचना देणारी तर ही घटना नव्हती, त्याचा विचार झाला पाहिजे.